नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या A to Z crop या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज आहे 29 नोव्हेंबर आणि आज आपण बघणार आहोत आजचे आले बाजारभाव. मागच्या काही दिवसापासून म्हणजे 4-5 दिवस झाले आपण काय व्हिडिओ टाकला नाही, पण कारण भाव स्थिरच आहे सध्या तरी. आजचे पण भाव जे आहे तर नवीन अद्रकीचे भाव एक 28-30 रुपये चालू आहे माझ्या भागामध्ये. आणि तुमच्या भागामध्ये काय चालू आहे ते तुम्ही कमेंटमध्ये अवश्य सांगा. आणि खोडवा प्लॉट जो आहे तर किंचितच राहिलेले आहे खोडवा प्लॉट काही जणांकडे, तर त्याचे रेटसुद्धा एक नवीन रेटपेक्षा एक 7 रुपयांनी जास्त आहे, म्हणजे एक 37 रुपयापर्यंत आहेत, 35-37 रुपयापर्यंत. तर जे शेतकरी <clears throat> ज्यांना अद्रक द्यायची आहे त्यांनी भावाची अजून चौकशी करावी, नंतरच आपला प्लॉट द्यावा. सध्या तरी बऱ्याच शेतकऱ्यांनी आले काढण्यासाठी सध्या स्थगिती दिलेली आहे, म्हणजे प्लॉट सध्या मिळत नाही आहे व्यापाऱ्यांना आणि भाव सध्या तेच स्टेबलच आहेत 28-30 रुपये. तर अशामध्ये सध्या शेतकरी मित्रांना सांगेल की सध्या अद्रक जी आहे तर द्यायची असेल तर अजून एक 10-15 दिवस थांबा, जेणेकरून भावामध्ये अजून थोडी वाढण्याची शक्यता होईल. कारण ज्यावेळेस आवक कमी झाली तर निश्चितच भाव वाढतात. तर पुढील 8 ते 10 दिवसात किंवा 15 दिवसात भाव वाढण्याची शक्यता आहे. ते किती वाढतील हे सांगता येणार नाही, पण सरासरी एक 4-5 रुपयाने तरी वाढतील एवढा अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, वरती दिलेलं बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळत जाईल आणि अपडेट मिळत जाईल. तर ही होती आजची अद्रकीचे भावाचे अपडेट. आणि तुम्हाला इतर पिकाबद्दल माहिती पाहिजे असेल तर ते सुद्धा आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे सगळ्या पिकांची. तर इच्छुक शेतकऱ्यांनी कोणाला कलम लागत असेल, कोणाला गायडन्स पाहिजे असेल, काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.